मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय पीओपी म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस आणि अर्थात या पीओपीच्या मूर्तींवरती उच्च न्यायालयाचा काय निर्णय या संदर्भात आपण आज बात करणार आहोत. सर्वप्रथम गणेशोत्सवात आपण जेवढ्या मोठ्या मूर्ती बघतो, उंच उंच आकर्षक अशा मूर्त्या बघतो, ते सगळ्या बहुतांशी पीओपीच्या मूर्ती असतात. कारण शेवटी आकर्षक दिसण्याकरता आणि उंच आणि मोठ्या होण्याकरता, अवाढव्य होण्याकरता प्लास्टर ऑफ पॅरिस हे व्यवस्थितरित्या एकसंघ बांधून ठेवणारं असं एक रसायन असल्या कारणाने ते पीओपी वरती जास्त भर लागतो. आता प्लास्टर ऑफ पॅरिस हे एक त्याचं रासायनिक नाव काय आहे तर कॅल्शियम सल्फेट हेमिहायड्रेट असं आहे. आता हे जिप्स गरम करून बनवलेलं, म्हणजे जिप्समचं गरम करून बनवलेलं अशी पांढरी पावडर, जे कॅल्शियम सल्फेट डिहायड्रेट पासून बनवलेलं एक मऊ सल्फेट खनिज आहे. आता हे अशा प्रकारच्या रेझिनमधून बनवलं आहे की जे पाण्यात विरघळण्यास तयारच नसतं आणि निसर्ग आणि सागरी जीवनावरती प्रतिकूल परिणाम करतात, त्यामुळे जलप्रदूषण होतं. आता प्लास्टर ऑफ पॅरिस हे जलरोधक नाही, म्हणजे त्याला सच्छिद्र आहे, शोषक पदार्थ आहे, म्हणजे ते सहजपणे पाणी शोषून घेतं. ओलाव्याच्या संपर्कात आल्यानंतर पीओपी पाणी शोषून घेतं आणि अखेरीस त्या घन पदार्थात परत घट्ट होतो. या त्याच्या एक युनिक क्वालिटीमुळे आपल्याला लक्षात येईल की आपल्याला जेव्हा हात फ्रॅक्चर झाला असं आपण म्हणतो, पाय फ्रॅक्चर झाला असं म्हणतो, तर फ्रॅक्चर झाल्यानंतर बँडेज लावून वरती जे लावलं जातं ते प्लास्टर जे असतं ते प्लास्टर ऑफ पॅरिस असतं. कारण एकदा ते लावताना अगदी मऊरित्या लावलं, एकदा वाळलं की होतं ते कडक. पण पीओपीची मूर्ती पाण्यात विसर्जित केल्यावर त्या पाण्यात विरघळत नाही आणि दीर्घकाळ तशाच राहतात. त्यामुळे नद्या, तलाव आणि समुद्रातील जल प्रदूषण जास्त प्रमाणात त्याचं त्याला योगदान देत होते. मूर्ती पाण्यात अडकतात, त्या अडकलेल्या आढळतात आणि जलसाठ्यांचा नैसर्गिक प्रवाह त्या अडवतात आणि त्यामुळे पाणी एक वेगळं त्याचं स्रोत आहे ते अडतं. मुंबई उच्च न्यायालयाने एक नुकताच निर्णय दिला. त्या निर्णयानुसार सहा फूट उंचीपेक्षा जास्त उंचीच्या ज्या गणपतीच्या मूर्ती आहेत त्यांनाच फक्त नद्या, तलाव आणि समुद्र अशा नैसर्गिक जलसाठ्यांमध्ये विसर्जन करण्यास परवानगी मिळाली. म्हणजे त्याच्या खालच्या ज्या उंचीच्या मूर्ती आहेत त्यांना कृत्रिम तलावामध्येच विसर्जन करायला मिळणार. त्यामुळे उच्च न्यायालयाने हेही म्हटलंय की बाबा सहा फुटाच्या वरती ज्या मूर्त्या नैसर्गिक जलस्रोतात विसर्जित केल्या जाणार आहे त्या त्या एरियातले नगरपालिका आहेत, महापालिका आहेत, त्यांनी नंतर ते नैसर्गिक स्तोत्र आहे ते स्वच्छ करायचं आहे. म्हणजे ते तसंच टाकून विसरलं तर चालणार नाही, ते स्वच्छ केलं जाणार आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्या सगळ्या मूर्त्या त्या बाजूला केल्या जातील आणि त्याचं व्यवस्थितरित्या त्याचं विघटन करण्याकरता पुढच्या प्रोसेसला दिलं जाईल. पर्यावरणपूरक गणेश मूर्तीचं विसर्जन म्हणजे वजन हे या पीओपीच्या गणपतीपेक्षा मूर्तीपेक्षा हे अधिक जड असतं. म्हणजे चिकन माती किंवा नैसर्गिक मातीपासून बनवलेला गणपती जो असतो किंवा कुठची मूर्ती असते ती त्याचं वजन चांगलं असतं आणि पीओपीची मूर्ती कम्पॅरेटिव्हली हलकी असते, आतमधनं पोकळ असते. पर्यावरणीय नियमानुसार पीओपी उत्पादन बांधकाम आणि कचरा म्हणजे सी अँड डी कचरा प्रक्रिया युनिट्समध्ये त्याची प्रक्रिया करून त्याचं पुनर्वापरासाठी ते पाठवलं जात असतं. ते पुनर्वापराकरता त्याची एक प्रक्रिया आहे. तुम्हाला जर घरीच समजा धरून चला पीओपीच्या मूर्तीचं विसर्जन करायचं असेल तर तुम्ही घरी पण करू शकता. आणि ते करण्याकरता पीओपीची मूर्ती विसर्जित करण्याकरता एका मोठ्या बादलीत तुम्ही पाणी भरून घ्या, त्यात अमोनियम बायकार्बोनेट दोन किलोचं एक पॅकेट असतं ते घाला, ते पाण्यात विरघळू द्या. मग मूर्ती बादलीत विसर्जित करा दोन तीन तासाच्या अंतराने, ते पाणी ढवळत राहा. अठ्ठेचाळीस तासानंतर कॅल्शियम कार्बोनेट याचा रूपांतर होईल ती मूर्ती आणि कम्प्लिटली ती विसर्जित होऊन ती खाली स्थिर होईल. त्याचं कॅल्शियम कार्बोनेट म्हणून रूपांतर होऊन खाली ती येईल. अशा तऱ्हेने व्यवस्थित विसर्जनही होऊ शकतं. अर्थात ते परत म्हटल्याप्रमाणे कृत्रिमरित्या तुम्हाला करावं लागणार आहे, तुम्ही समुद्रात टाकू शकत नाही ह्या गोष्टी, कारण तिथे लाईव्ह मासे असतात, इतर जीव जीवाणू असतात, त्याच्यावरती ते परिणाम करू शकतात. असो, आजचा विषय पीओपी म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजे काय, त्याचा एकूणच परिणाम काय होतो आणि त्या संदर्भात उच्च न्यायालयाचा काय निर्णय या संदर्भात होता. मला वाटतं कमी शब्दामध्ये तुमच्यासमोर हे मांडलं. पुढील विषयात असंच काहीतरी नवीन घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.